नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती खोरीफाटा टोमॅटो मार्केट आजचे टोमॅटो बाजारभाव मित्रांनो. मार्केट वेळ सकाळी सात वाजता असते. वार बुधवार, दिनांक दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चाला, जेणेकरून दुसऱ्या शेतकरी बांधवांना खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. प्रति जाळी टोमॅटो बाजारभाव तर मित्रांनो वीस किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर मित्रांनो, आजची खोरीफाटा टोमॅटो मार्केटची आवक बघू. आजची कॅरेट जाळी आवक पंचवीस हजार चारशे पाच कॅरेटची आवक होती खोरीफाटा टोमॅटो मार्केटमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आता बदला टोमॅटो कॅरेट भाव बघू. ज्यूसचा बदला पन्नास रुपये कॅरेट, तसेच कोरडा बदला पंचावन्न रुपये कॅरेट. ज्यूसचा पन्नास ते कोरड्या बदल्याचे पंचावन्न रुपये कॅरेट भाव. शेतकरी मित्रांनो, आता गोल्टी टोमॅटो कॅरेट भाव बघू. आज हलक्यात हलकी गोल्टी साठ ते सत्तर रुपये कॅरेट, हलकी गोल्टी मित्रांनो साठ सत्तर रुपये. तसेच चांगली गोल्टी ऐंशी ते नव्वद रुपये कॅरेटपर्यंत हल चांगली गोल्टी बाजारभाव. तसेच सुपर व्ही आय पी चांगल्यात चांगली गोल्टी शंभर ते एकशे वीस रुपये कॅरेटपर्यंत सुपर व्ही आय पी गोल्टीचे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, आता चांगले टोमॅटो कॅरेट भाव बघू. कमीत कमी काय लेवल होती व आजची सरासरी लेवल काय होते बघू. तसेच आज नवीन मालाचे काय बाजार होते व व्ही आय पी टोमॅटोचे विरांगचे काय बाजार होते ते बघू. तर मित्रांनो, आज कमीत कमी तीनशे रुपयापासून ते तीनशे पन्नास रुपयापर्यंत हलके मिडियम साईज मालाचे बाजार होते मित्रांनो. तीनशे रुपयापासून ते तीनशे पन्नास रुपयापर्यंत हलके मिडियम. तसेच आजची सरासरी लेवल तीनशे एकाहत्तर रुपयापासून ते चारशे रुपयापर्यंत सरासरी लेवल होती. तर मित्रांनो, आजची सरासरी लेवल चारशे रुपयाच्या आतच होती, तीनशे एकाहत्तर ते चारशे रुपयापर्यंत. तसेच शेतकरी मित्रांनो, आज जास्तीत जास्त बाजारभाव जे नवीन चांगल्या मालाचे बाजारभाव, नवीन माल चारशे पन्नास रुपयापासून ते पाचशे रुपये कॅरेटपर्यंत जास्तीत जास्त बाजारभाव होता नवीन मालाचे. चारशे पन्नास रुपयापासून ते पाचशे रुपयापर्यंत नवीन मालाचे बाजारभाव होते मित्रांनो आज खोरीफाटा टोमॅटो मार्केटमध्ये. तसं व्ही आय पी टोमॅटोचे बाजारभाव मित्रांनो, विरांग एकवीस चौऱ्याहत्तर अशा चांगल्या व्हरायटीचे अलंकार पाचशे पन्नास रुपयापासून ते सहाशे अकरा रुपयापर्यंत हायेस्ट बाजारभाव होता मित्रांनो खोरीफाटा टोमॅटो मार्केटमध्ये सहाशे अकरा रुपयापर्यंत, पाचशे पन्नास रुपयापासून ते सहाशे अकरा रुपयापर्यंत. तर मित्रांनो, व्ही आय पी टोमॅटोमध्ये विरांग एकवीस चौऱ्याहत्तर ते पण नवीन मालाचे बाजारभाव एकसारखा चांगला क्वालिटीचा मालाचे बाजारभाव होते.
असेच शेतकरी मित्रांनो, रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करत चला.